हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे 31 December आणि सर्वांना आपल्या यूट्यूब फॅमिलीला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि पुढील वर्ष तुम्हाला अगदी आनंदाने जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि येथे मी सकाळी इडली आणि इडली डोसा चटणी बनवत आहे आणि पीठ आपलं चांगलं फर्मेंट झालेलं आहे, फुगलेलं आहे, त्यामुळे इडली डोसे एकदम मुलमुलीत होतात.
सर्व किचन साफ केलता मी आणि हे बघा, भिंतीवर सगळी चटणी उडाली. हे देवा देवा.
ड्रेसवर पण चटणी उडाली आणि बाजूला बांधकाम का चालू आहे तर त्याचा तुम्हाला आवाज येत असेल तर तो इग्नोर करा प्लीज. आता डोसा बनवत आहे मी. नंतर संध्याकाळी मी बिर्याणीचा बेत ठरवलेला होता अगोदरच. आता येथे मी तेल लोखंडाची कढई घेतली आहे, त्यामध्ये तेल टाकायचं आहे थोडं जास्त आणि नंतर जिरी मोहरी कढीपत्त्याची फोडणी द्यायची आणि नंतर लसूण आणि हिरवी मिरची कुटून ठेचून टाकायची आहे त्यामध्ये आणि ब्राऊन होईपर्यंत परतवायचे आहे. नंतर त्यामध्ये आपण उभा चिरून घेतलेला कांदा, चांगले 5-6 कांदे मी चिरून घेतले आहे आणि आता मी त्यामध्ये ॲड करते आणि पूर्ण ब्राऊन
कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत परतवायचा आहे आणि लवकर लाल ब्राऊन होण्यासाठी थोडंसं मीठ यामध्ये ॲड करायचं आहे. तर यामध्ये थोडंसं मीठ ॲड करते मी.
तर यामध्ये मी एक बटाटा बारीक कापून घेतलेला आहे. आता हे 2 टोमॅटो मी चांगले बारीक कापून घेते आणि नंतर त्यामध्ये ॲड करणार.
सुरुवातीलाच बासमती तांदूळ घेतले आहे आणि ते भिजत ठेवायचे आहे, अर्धा तास तरी भिजले पाहिजे. टोमॅटो बारीक कापून घ्यायचा आहे आणि येथे मोठं वांग घेतलेलं आहे, हे सुद्धा बारीक कापून घेणार आहे मी आता आणि नंतर यामध्ये ॲड करणार आहे. वांग मी कापून घेतलेला आहे, आता यामध्ये मी ॲड करते. तर आता मी वांग आणि टोमॅटो ॲड केलेला आहे. यामध्ये परत थोडंसं मीठ टाकायचं आहे. तर वांग आणि टोमॅटो परतून झाल्यानंतर यामध्ये वाटाणे ॲड करायचे आहेत. मस्त बाजारातले फ्रेश वाटाणे आहेत, ते मी यामध्ये ॲड केलेले आहे. हे परतून घेऊया.
येथे मी पनीर घेतलेलं आहे आणि त्याचे छोटे छोटे पीस करून घ्यायचे आहेत आणि नंतर त्यामध्ये आपण सर्वात शेवटी ॲड करणार आहोत.
तर येथे मी फक्त हळद आणि बिर्याणी मसाला घेतलेला आहे, तोच यामध्ये ॲड करायचा आहे. आणि येथे आपल्या सर्व भाज्या शिजलेल्या आहेत, बटाटा शिजलेला आहे आणि वाटाणे देखील शिजलेले आहेत. आपण चेक करून पाहूया. पूर्ण शिजलेला आहे. तर वाटाणा बघूया शिजला आहे की नाही. मी आधीच बघितलं होतं एक वाटाणा, तो पूर्ण शिजलेला आहे. आता यामध्ये आपण मसाले टाकणार आहे, फक्त बिर्याणी मसाला आणि हळद. आता आपण पनीर टाकणार आहोत यामध्ये. मशरूम पण टाकू शकता तुम्ही. मशरूम आता सध्या नव्हतं आणि त्यामुळे मी नाही टाकत आहे. पनीर होतं त्यामुळे मी पनीर ॲड केलेलं आहे यामध्ये. आता 1-2 मिनटं चांगलं परतून घेऊया आणि त्यामध्ये थोडं गरम पाणी टाकायचं आहे. यामध्ये मी आता थोडं गरम पाणी टाकून घेत आहे. मध्ये पाणी मी गरम व्हायला ठेवलं आहे. यामध्ये आता तांदूळ टाकणार आहे आपण आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे पाण्यामध्ये. त्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे.
तर आपल्या भाज्या सर्व शिजलेल्या आहेत. आता यामध्ये मी कोथिंबीर ॲड करते. फ्रेश बाजारातली कोथिंबीर आणली होती आणि आता मी त्यामध्ये ॲड करते. तुम्ही यामध्ये पुदिना देखील टाकू शकता. आता सध्या नव्हतं माझ्याकडे त्यामुळे नाही टाकला. आणि नसला तरी देखील खूप छान होती ही बिर्याणी. आणि थोडी कोथिंबीर मी वरून टाकण्यासाठी, गार्निश करण्यासाठी ठेवली होती. आता आपल्या पाणी गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये मी तांदूळ देखील ॲड केलेला आहे. आता फोकच्या साहाय्याने आपण ते थोडं मिक्स करायचं किंवा चेक करायचं त्याने, त्यामुळे तांदूळ तुटत देखील नाही.
तर तांदूळ 90% शिजल्यानंतर पुरणाची जी चाळण असते त्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि नंतर कढईमध्ये मी लेअर करते आहे आणि पेला वगैरे याच्या साहाय्याने तो थोडा दाबून घ्यायचा, भात सर्वजण सेट करून घ्यायचा. नंतर त्यामध्ये वरून कोथिंबीर ॲड करायची आहे गार्निशसाठी. त्यामध्ये थोडा पुदिना देखील तुम्ही टाकू शकता किंवा केशर दूध देखील ॲड करतात काही काही जण, ते पण छान लागतं. आज साधी सिंपल देखील खूप छान लागते बिर्याणी, तुम्ही नक्की ट्राय करून बघा एकदा. तर सर्व सेट झाल्यानंतर आपण 10 मिनिटे याला बारीक गॅसवर तसंच शिजवून घेणार आहोत. तर बिर्याणी खूप छान झाली होती आणि आता यामध्ये तुम्ही वरून ह्या स्टेजला तूप देखील टाकू शकता किंवा ताटात घेतल्यानंतर देखील टाकू शकता. आणि खूप मस्त झाली ती, एकदम टेस्टी झाली ती बिर्याणी, आम्ही खूप एन्जॉय केली. आणि नंतर गाजर हलवा, तर गाजर हलवा मी काल केला होता आणि थोडा उरला होता, तर तो मी गरम केलेला आहे. गरम करून आणखीन छान लागतो, एकदम टेस्टी लागतो. आणखीनच पहिल्या दिवशी करतो त्यापेक्षा देखील दुसऱ्या दिवशी जो आपण गरम करून खातो ना तो जास्त टेस्टी लागतो. तर असा होता बेत, बिर्याणी आणि गाजर हलवाच बनवला होता. तुम्ही बिर्याणीसोबत दही, रायता वगैरे देखील खाऊ शकता, तुम्हाला जसं आवडत असेल तसं. तर आज मी सध्या हाच बेत केला होता, बिर्याणी आणि गाजर हलवा. आणि नंतर आम्ही चांगला मूव्ही बघितला, भूलभुलैया 3 मूव्ही बघितला आणि खूप छान होता मूव्ही. तर मी तुम्हाला सुरुवातीचं दाखवते आता. हे खूप भीती वाटण्यासारखंच होतं, एकदम लाईटी बिटी बंद करून आम्ही पिक्चर बघितला, एकदम भारी. आणि तुम्ही नवीन वर्षामध्ये काय संकल्प केला आहे हा कमेंटमध्ये नक्की सांगा मला. मी तर हा संकल्प केला आहे की मी आता व्यायाम वगैरे करणार, मस्त सकाळी उठून जाणार. आता किती दिवस तो संकल्प लागू होतो आहे काय माहीत नाही. तर चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.